Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. आळंदीचं प्रकरण, sunitandhale यांचं प्रकरण, अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि तो अनोळखी ड्रायव्हर अद्यापही फरार आहे. 8 जुलैला शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस शोध घेत आहेत, आम्ही शोध घेत आहोत असं पोलीस सांगत आहे. आता यामध्ये काही घडामोडी नव्यानं घडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आरोपींचा पोलिसांना शोध लागत नाही. आरोपी माध्यमावर येत असलेल्या बातम्यांच्या खाली कॉमेंट करून स्पष्ट सांगतोय, हे प्रेम प्रकरण आहे, सत्य बाहेर येईल, लवकरच सगळ्या गोष्टी कळतील. आता आरोपी सोशल मीडियावर कुठे ना कुठे ॲक्टिव्ह आहे, याचा अर्थ त्याचं लोकेशन ट्रेस आहे. या सगळ्या गोष्टी पोलिसांना का कळत नाहीत? कालपासून मी प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. कालपासून म्हणण्यापेक्षा जेव्हापासून हे प्रकरण झालं तेव्हापासून मी प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी पीडित कुटुंबियांच्या लोकांना म्हणतात की आमची बदनामी करू नका, आम्ही आमचं काम करत आहोत. नेमकं तुम्ही कसलं काम करत आहात हा सवाल मी सर्व जनतेच्या वतीनं पोलिसांना विचारतोय. आरोपी चक्क सोशल मीडियावर स्टेटमेंट देत आहेत की आम्ही निर्दोष आहोत, त्यांचे लोकेशन ट्रेस होत असताना त्यांना तुम्ही अटक करत नाहीत. पीडितेचे नातेवाईक सांगतात काही दिवसापूर्वी आसपासच्या गावामध्ये एक यात्रा होती आणि त्या यात्रेला तो येऊन गेला, आरोपी अण्णासाहेब आंधळे, तरी त्याला अटक होत नाही आणि म्हणून त्यांनी आज पोलिसांना एक निवेदन दिलं. त्या पोलिसांच्या निवेदनामध्ये त्यांनी काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. पीडिता स्वतः शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये हजर राहून तिनं निवेदन दिलेलं आहे की आमच्या कुटुंबियांना धोका आहे, आमच्या जीवाला धोका आहे आणि आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, मोठमोठ्या लोकांशी त्यांचे संबंध आहेत, मोठ्या राजकीय लोकांशी त्यांचे संबंध आहेत आणि म्हणून आमच्या जीवाला धोका आहे. याहीपेक्षा सोशल मीडियावर माझे फोटोज किंवा मग काही गोष्टी आरोपी यांच्याकडून व्हायरल केल्या जात आहेत, अशा प्रकारची तक्रार शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये स्वतः पीडित मुलीनं हजर राहून दिलेली आहे. आता पोलीस काय कारवाई करतात याकडं आपलं फार दिवसांपासून लक्ष आहे. कारवाई पोलीस करतच नाहीत हे आता दिसून येऊ लागलेलं आहे, कारण आरोपींचे लोकेशन ट्रेस होतात, ते कुठेतरी असू शकतात. या सगळ्या गोष्टी पोलिसांना माहिती असताना ते अटक करत नाहीत असं आम्हाला दुर्दैवानं म्हणावं लागतंय. कारण काही गोष्टी पोलिसांना नाही मात्र पीडित लोकांना आणि त्यांच्या नातेवाईकांना माहीत होतात, जे की सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणं, काही माध्यमांना बाईट देणं किंवा मग काही माध्यमांना व्हिडिओ पाठवणं, या सगळ्या गोष्टी आरोपींकडून केल्या जात आहेत. आयडेंटिफाय ती झालेली आहेत. हे सगळं असताना सुद्धा आरोपी का सापडत नाहीत हा सगळ्यात मोठा सवाल आहे. हा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण असणार आहे, माहिती देणारा व्हिडिओ असणार आहे आणि काही गोष्टी स्पष्टपणे पारदर्शक ट्रान्सपरंट करणारा हा व्हिडिओ असणार आहे. थोडा जास्त व्हिडिओ असणार आहे, मात्र स्किप न करता हा व्हिडिओ आपण पाहावा असं मी या ठिकाणाहून आवाहन करतोय. आता सकाळी एक लिंक मला पाठवली, त्या लिंकमध्ये आरोपी अण्णासाहेब आंधळे हा त्याची बाजू मांडत होता. आता त्यांनी त्याची बाजू मांडत असताना त्यांनी सांगितलं की मी निर्दोष आहे, माझं आणि सदरील मुलीचं 1-1.5 वर्षापासून प्रेम प्रकरण आहे, मात्र कुटुंबियांना माहीत नसल्यामुळं हे सगळं उघडकीस आलं. आरोपीनं असंही म्हटलं आहे की पीडितेच्या जबरदस्तीमुळे मला पोलिसात जावं लागलेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि तिच्या जबरदस्ती केल्यानं मला आळंदीला तिला लग्न करून घेण्यासाठी जावं लागलेलं आहे. आरोपीच्या आईवडिलांना, पीडित मुलीच्या आईवडिलांना या आमच्या प्रेम प्रकरणाबद्दल काहीही माहिती नाही असं तो त्या ठिकाणी सांगत होता. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी असंही म्हटलं, पीडितेच्या वडिलांनी मला धमकी दिली होती, ते आमचं लग्न होऊ देणार नव्हते, ते दोघांनाही आम्हाला जीवे मारणार होते, आमच्या जीवाला धोका होता म्हणून आम्ही पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे असंही त्यांनी म्हटलं. दुसरीकडे सुनीता आंधळे या सगळ्या निर्दोष आहेत, त्यांची फक्त मी तिथं जाण्यापुरती मदत घेतली असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांचा या प्रकरणामध्ये काहीही दोष नाही असं त्यांनी म्हटलं. नंदा थोरात यांनी जे काही आरोप केले ते अजिबात तथ्य नाही आहेत. आता नंदा थोरात यांच्यावर त्याला बोलायचं काही कारणच नव्हतं. नंदा थोरात यांनी सुनीता आंधळे यांच्याबद्दलच फक्त बोललेले आहेत आणि या पीडितेला न्याय द्यावा चौकशी करून असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र नंदा थोरात यांच्यावर सुद्धा त्यांनी म्हटलं की ते सगळे खोटं बोलत आहेत, अर्थात याला कोणीतरी प्रेशर करून स्टेटमेंट द्यायला लावलेलं आहे. कुणीतरी म्हणण्यापेक्षा जे कोणी आरोपी असतील आणि ते मोठे आहेत, सुनीता आंधळे असतील, त्यांचे अभिमन्यू आंधळे असतील, या सगळ्या लोकांनी याला बळीचा बकरा बनवलाय असं म्हणायला काय हरकत नाही. याला जबरदस्ती स्टेटमेंट द्यायला लावलेलं आहे की आम्हाला सेव्ह कर, आम्ही अडचणीत येत आहोत, तुझं तुला काय करायचं ते कर, असं या सगळ्या गोष्टी यामधून निष्पन्न होत आहेत. त्याला काही माझे प्रश्न आहेत. सदरीलच्या आरोपी आहे अण्णासाहेब आंधळे, त्यांनी फार सावपणाने येऊन या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांनी काही सुरुवातीपासून चुका केलेल्या आहेत ज्या कायदेशीर पद्धतीनं कायद्यात बसतात आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं माझे त्याला काही प्रश्न आहेत, समाजाच्या वतीनं प्रश्न आहेत आणि त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत, त्यांनी जे काही स्टेटमेंट दिलेले आहेत त्यावर काही प्रश्न आहेत. त्याचा माझा त्याला पहिला प्रश्न आहे की आई वडिलांची सहमती नव्हती तर तू सदरील मुलीला नकार देऊ शकत होतास. तू म्हणत होतास की आपली जात वेगवेगळी आहे, तू माझ्या जातीची नाही आहेस, मी तुझ्या जातीचा नाही आहे, आपलं प्रेम टिकणार नाही आहे, म्हणून तू तिला नकार देऊ शकत होतास. मुलीनेच नकार द्यावं असं अजिबात नाही. मुलगासुद्धा मुलीला नकार देऊ शकतो की आपण टिकणार नाही आहोत, आपलं जरी प्रेम असलं तरी आपण पुढं जायला नको, आपण मागे थांबू असं म्हणत तिला थांबू शकला असतास तू. आणि याहीपेक्षा तुला जर खरंच ते सगळं काही करायचं नव्हतं, तिच्यावर काही अत्याचार करायचा नव्हता, पळून घेऊन जायचं नव्हतं, तू म्हणालास ना जबरदस्ती मला घेऊन गेली, तर तू तिच्या आईवडिलांना सांगायचं, तुझ्या आईवडिलांना सांगायचं की जरा हे जरा जास्त होतं आहे, मुलगी मला फार प्रेशराईज करायला लागलेली आहे आणि हे जरा तुम्ही मिटवा, असं दोघांच्या आईवडिलांना सांगायचं. तसं तू केलेलं नाहीस. तू चक्क मुलीसोबत रिलेशन ठेवलेले आहे जसं तू सांगितल्याप्रमाणे वर्षभरापासून. आता तू असाही म्हटलेलं आहे की पीडित मुलीच्या आईवडिलांकडून आमच्या जीवाला धोका होता, तर पीडित मुलीच्या आईवडिलांकडून जीवाला धोका असताना तू पोलिसांकडे जायला हवं होतंस.
तू म्हणालास की मी पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे की आमच्या जीवाला धोका आहे. मग तू पहिल्यांदा पोलिसांकडे जाणं गरजेचं आहे, SPकडं अहमदनगरच्या, तिथे का गेला नाही आहेस? तू थेट आळंदी का गाठलीस? तुला आईवडिलांकडून मुलीचा धोका होता, ते तुला जीवे मारणार होते, तुला ते तोडून टाकणार होते, तर तू थेट पोलीस ठाण्यात जाऊन बसायचंस. जर तुला मुलीची सहमती होती, मुलगी तुझ्यासोबत येणार होती, तर कायद्यानं तुला सहमती आणि सहकार्य मिळणार असतं ना. पोलीस तुला सहकार्य करू शकतात. मुलगी जर तुझ्या पाठीमागं ठामपणे उभी असेल तर तुला पोलीस तुला संरक्षण देतात. आमच्यासारखे पत्रकारसुद्धा तुझ्यासोबत येऊ शकले असते की हे प्रेम प्रकरण आहे, दोघांची सहमती एकमेकांसोबत राहण्याची आहे, मग तुला आम्ही सहकार्य केलं असतं आणि कुठल्याही पोलिसांना कायदेशीर पद्धतीनं सहकार्य करावं लागलं असतं. मग तू तसं केलेलं नाही आहेस. तू सुनीता आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये गेलास, इथेही तुझं गोड बंगाल आहे, इथेही तू फसलेला आहेस, तू चुकीचं स्टेटमेंट दिलेलं आहेस. दुसरा प्रश्न असा आहे, तर तुझं प्रेम प्रकरण आहे, तू पळतोस कशाला? मुलगीला सांग माझ्यासोबत राहा, तुला माझ्यासोबत लग्न करायचं आहे. मुलगी तुझ्यासोबत येऊ शकली असती, ती आलेली नाही. तू असंही म्हणालास की आळंदीमध्ये गेल्यानंतर मुलीला जबरदस्ती करून तिच्याकडून स्टेटमेंट लिहून घेतलेलं आहे माझ्या विरोधामध्ये. मुलीला माझ्यासोबत येण्याची इच्छा होती, मुलीचं स्टेटमेंट काय आहे हे तुलाही माहीत नसेल. मुलीनं वडिलांसोबत जायचं असं स्टेटमेंट दिलेलं आहे. आता सोशल मीडियावर मुलीचे फोटो व्हायरल केले जात आहेत. एकीकडे याच्याच विरोधामध्ये 376चा गुन्हा दाखल आहे अत्याचाराचा. याने ज्याचे काही प्रेमाचे संबंध आहेत, मुलीचे काही वर्ष दीड वर्षापासून याचे संबंध आहेत, कोर्टात सिद्ध करा. कोर्ट सांगेल की हे प्रेम प्रकरण आहे, याच्यावरच दबाव टाकलेला आहे, यालाच मारहाण झालेली आहे, याच्यावरच काहीतरी चुकीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. कोर्ट सांगेल तुला हे पुरावे सोशल मीडियावर जाहीर करण्याचा काही एक अधिकार नाही, तोही तू अधिकार गमावून बसलेला आहेस. आणि ते सोशल मीडियावर तुम्ही ते फोटो जाहीर केल्यानंतर तिचं नाव, तिचा पत्ता, म्हणजे मुलीची, एका पीडित मुलीची आयडेंटिटी व्हायरल केल्याप्रकरणी तुझ्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. दुसरा, ही एक चूक तू त्या ठिकाणी केलेली आहेस. कुठं म्हणालास ABP माझ्याकडं फोटो जातील, TV9कडे जातील, ते फोटो घेतील पण ते ब्लर करतील, ते तुझ्यासारखे सोशल मीडियावर जाहीर मुलीचं नाव, तिचा चेहरा अजिबात दाखवणार नाहीत. आणि मी जे फोटो त्याच्यावर पाहिले एका चॅनलवर, त्या चॅनलच्या फोटोमध्ये जर पाहिलं तर तू सेल्फी काढलेली आहेस. आता सेल्फी काढताना कुणीही तुझ्या फोटोमध्ये येऊ शकतं आणि तुझ्या जवळची ती एक बहिणीसारखी मुलगी होती, तुझ्या शेजारीच होती ती, तुझ्यासोबत सेल्फी काढायला तिला काही संकोच वाटत नव्हता, कारण तू बहिणीसारखी होती. तिच्या वडिलांनी मला सांगितलं की तो मला काका तात्या म्हणायचा आणि बहिणीसारखं राहायचा. तुझ्यासोबत कुठलीही एखादी लहानपणापासून असलेली पोरगी सेल्फी काढायला कोण नकार देईल? आणि तसेच तुझ्याकडं सेल्फीचे फोटो आहेत, त्यामुळे तू त्याला थेट प्रेमात समजून बसलेला आहेस. किंवा मग तुमचं ते काय असेल ते मला माहीत नाही, मात्र कायदेशीर पद्धतीने या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत हे यातमधून सिद्ध होत आहे. आणि तू आयडेंटिटी मुलीची एक्सपोज केल्यामुळे पीडितेच्या नातेवाईकांनी जर तक्रार केली तर तुझ्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू म्हणालास की मुलगी माझ्यासोबत यायला तयार होती, मात्र मीच म्हटलं की आपण वेगळ्या कास्टचे आहोत, तू वेगळ्या कास्टची आहे, मी वेगळ्या कास्टचे, लोक आपल्याला एक्सेप्ट करणार नाहीत, तुझे कुटुंबीय एक्सेप्ट करणार नाहीत. मात्र मुलीनं तरी मला दबाव टाकला, प्रेशर केलं आणि मला म्हणून आळंदीमध्ये तिला घेऊन जावं लागलं. तू पोलिसांत जाऊ शकला असतास, तू रजिस्टर मॅरेज करू शकला असतात. आळंदी काय रजिस्टर मॅरेज आहे का?
आळंदीमध्ये नेमकं काय आहे? आळंदी म्हणजे त्या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था सुनीता आंधळे चालवतात. ते काय रजिस्टर मॅरेज आहे का? तिथं सर्टिफिकेट दिलं जातं का? बरं, दिलंही जात असेल पण ते कायदेशीर नाही आहे. हा अण्णासाहेब आंधळे असंही म्हणाला की माझ्यावर अन्याय केला जातोय, मला जातीचा रंग देऊन त्रास दिला जातोय, मला छळलं जात आहे, मी मुलीसोबत राहायला तयार आहे, मी तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही असं लिहून द्यायला तयार असतानासुद्धा माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि मला धमक्या दिल्या जात आहेत असं तो म्हणतो. जातीचा रंग दिला जातोय, जाती तेढ निर्माण केली जाते, अशाच प्रकारचे शब्द त्यांनी काल वापरले. आता खरंच तुला जातीची भीती आहे का? तू खरंच प्रेमळ आहेस का? खरंच तिच्यावर तू प्रेम करणार होतास का? तिला खरंच चांगल्या प्रकारे सांभाळणार होतास का? या सगळ्या मुद्द्यांवर, या प्रश्नावर तुला आणखी एक प्रश्न आहे की अहमदनगरमधलं एक प्रकरण, त्याचा निकाल लागलेला आहे बहुतेक, ते एक प्रकरण कोर्टामध्ये आहे. आणि दुसरं, तुझ्याच गावच्या आसपास असलेल्या एका गावामधल्या अल्पवयीन मुलीवर तू अत्याचार केलेला होतास. त्या मुलीचा चेहरा दिसणार नाही, त्या मुलीला तू मांडीवर घेऊन बायको असं नाव खाली लिहितोस. ती कुठल्या जातीची हे तुलाही माहीत आहे आणि नसेल माहीत तर मी आणखी सांगतो की ही सुद्धा मुलगी जाणीवपूर्वक आणि मला जबाबदारीनं, दुर्दैवानं ना इच्छा नसताना जातीचं नाव घ्यावं लागतं, कारण याने जातीचं नाव या ठिकाणी मध्ये आणल्यामुळे मला नाव घ्यावं लागतं की यांनी आणखी एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. सदरील मुलीचे आईवडील भीतीपोटी हा गुंड प्रवृत्तीचा आहे, माझे या नेत्याशी संबंध आहेत, माझे त्या नेत्याशी संबंध आहेत, माझे या पोलीस अधिकाऱ्यांसोबत फार संबंध आहेत, तुम्हाला जेलमध्ये टाकेल, तुम्हाला गोळ्या घालेल, मारून टाकेल, अशा प्रकारच्या धमक्या दिल्यामुळं सदरील मुलीच्या वडिलांनी साधी तक्रारसुद्धा गावात कुठल्या एखाद्या सरपंचांकडे केली नाही. त्या मुलीला हा मांडीवर घेऊन बसतो, जवळ घेऊन बसतो आणि खाली बायको लिहितो. हे फोटो तुम्हाला सोशल मीडियावर दिसत असतील. याहीपेक्षा नगरमधलं एक प्रकरण आहे, अशाच प्रकारे अत्याचार केल्याचं. हा धुतलेल्या तांदळाचा नाही आहे, हा सराईत गुन्हेगार आहे. आणि हा सराईत गुन्हेगार मुलींची छेडछाड आणि मुलींचं शोषण, अल्पवयीन मुलींचं शोषण करणारा हा व्यक्ती आहे. याच्या मागं कुठल्या प्रकारे तुम्ही जातीचा आव आणून किंवा मग जातीची झालर लावून, जातीची चौकट पांघरून, ढाल पांघरून याच्या मागं उभ्या राहणार आहात वंजारी समाज बांधवांनो? याचंही उत्तर वंजारी समाज बांधवांनी द्यायचं. कारण जी मुलगी तुम्हाला सोशल मीडियावर आता दिसली, तो फोटो मी तुम्हाला दाखवला, त्याचा फोटो मी चेहरा मी ब्लर केला, मी तिला दाखवू शकत नाही. जरी कोणी तो पत्रकार असेल, त्यांनी जाहीर केले असतील, तरी मला कायदे चौकटी सगळ्या गोष्टी माहीत आहेत, मी तिला दाखवू शकत नाही. जरी तिची तक्रार नसली तरी तिची दाखवू शकत नाही, कारण एखाद्या मुलीची अशा प्रकारे आबरू वाटेवर मांडणं किंवा मग तिची लक्तरी वेशीला टांगणं हे मला कायद्याने अधिकार देत नाही, म्हणून मी दाखवू शकत नाही. ही मुलगी वंजारी समाजाची आहे आणि यानेच तिच्यावर अत्याचार केलेला आहे. गुप्तपणे तुम्हाला जर माहिती कोणाकडून घ्यायची असेल तर तुम्हाला मिळू शकते. अशा प्रकारचा हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे आणि त्याच्या पाठीमागं तुम्ही जातीचा आहे, जातीचा आहे, जातीचा आहे म्हणून उभे राहणार असाल तर अत्यंत निंदनीय ही सगळी गोष्ट आहे.
त्या ठिकाणी सगळ्यात मोठा खुलासा या ठिकाणी करणारा पत्रकार आहे, कोणीतरी खरमाटे नावाचा पत्रकार आहे. त्यांनी माझ्यावरही माझ्याही पत्रकारितेवर संशय व्यक्त केला की तो मला म्हणत होता कसले पत्रकार आहेत माहीत नाही. अरे मित्रा, एका पीडित मुलीच्या अत्याचाराची तक्रार 376 प्रमाणे शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये असेल आणि त्याच मुलीची तू आयडेंटिफाय करणार असेल, तिचे फोटो सोशल मीडियावर तुझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार असेल तर तुझ्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो ना. ही कायदेशीर प्रक्रिया आहे मित्रा. ऑफ the record प्रकरण काय आहे माहीत नाही, ऑन रेकॉर्ड FIRनुसार ती मुलगी पीडित आहे. कोर्ट ठरवेल प्रेम प्रकरण आहे नाही, 376 आहे नाही, कोर्ट ठरवेल. तोपर्यंत त्या मुलीची आयडेंटिटी एक्सपोज करण्यासाठी कोणालाही अधिकार नाही. तू जाहीर त्याच्याकडून फोटो करून दाखवलास आणि तुला वाटलं की मी आता नथीतून तीर मारलेला आहे आणि मी आता सुनीता आंधळे यांना निर्दोष करून मुक्त होईल. कोणाला तरी सेव्ह करण्यासाठी, कोणाला तरी थोडीशी शाबासकी कोणाकडून तरी मिळवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करून चालत नाही. कोणीतरी खरमाटे नावाचा हा पत्रकार आहे आणि पत्रकार आहे की नाही याची मला आता थोडीशी शंका वाटायला लागली, कारण पत्रकाराचे नियम कायदे काय असतात हे सुद्धा आपल्याला माहीत नसले तर तुम्ही पत्रकार कशाला राहता? तिकडे जा, 2-4 म्हशी घ्या आणि सांभाळा. सदरील मुलीची आयडेंटिटी व्हायरल करणारा हा पत्रकार, त्याच्यावरही कारवाई होऊ शकते एखाद्या व्यक्तीने तक्रार केल्यानंतर पीडितांच्या नातेवाईकांनी. या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आहेत. कोणाला तरी वाचवायचं आहे, कोणाला तरी पुढे घेऊन जायचं आहे, या सगळ्या गोष्टी करत असताना कुणाच्या तरी आबरूशी खेळण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. मी सांगितलं FIR आहे आणि FIRनुसार चौकशी होईल, न्यायालयात चार्जशीट दाखल केली जाईल, तिथून प्रकरण सिद्ध होईल. तोपर्यंत सदरील मुली ही पीडित आहे, तिची आयडेंटिटी तुम्हाला बाहेर आणता येणार नाही. सदरील चॅनलवाल्यानं ते आरोपीने नाव घेतले, फोटो दाखवले, तेही जाहीर दाखवले आणि तिचं नावही जाहीर दाखवलं. ही अत्यंत खेदाची बाब आहे. अशी लोकं पत्रकारितेमध्ये आहेत. ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच पत्रकारानं आणखी एक खुलासा त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तो व्हिडिओ मी काळजीपूर्वक ऐकला. त्या व्हिडिओमध्ये तो असं म्हणतो की ही मुलगी त्या मुलाच्या प्रेमामध्ये आहे, त्यांचे संबंध आहेत आणि ही पहिल्यांदाच नाही, ते अनेक वेळा आळंदीमध्ये गेलेले आहेत. मागच्या काळामध्ये एक महिनाभर ही मुलगी त्याच वारकरी शिक्षण संस्थेमध्ये महिनाभर होती आणि कालही सुद्धा ती मुलगी खाली शाळा चालते आणि वरच्या मजल्यामध्ये सुनीता आंधळे यांच्या घरामध्ये राहत होती, त्या ठिकाणी ती राहत होती. आणि जर सुनीता आंधळेंच्या घरी ती सून म्हणून येणार असेल तर त्यांनी मदत केली म्हणून काय झालं, अशा प्रकारचा रिपोर्ट याच खरमाटेच्या नावाच्या पत्रकाराने केला आहे. कीव यायला लागलेली आहे. आणि म्हणून मी पीडित मुलीच्या वडिलांना विचारलं की एखाद्या काळामध्ये तुमची मुलगी महिनाभर गायब होती का, तर ते म्हणाले अजिबात नाही. आणि म्हणून ते सुद्धा उद्या याच पत्रकाराच्या विरोधामध्ये कारवाई करू शकतात.
या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आहेत. सुनीता आंधळे यांना वाचवण्यासाठी स्वतः काहीतरी खुलासे करून आपल्याच विरोधामध्ये पुरावे गोळा करून देण्याचं काम या पत्रकारांच्या माध्यमातून आरोपींनी केलेलं आहे. त्यामुळे हसायला यायला लागलेलं आहे. खरं तर या प्रकरणामध्ये हसायला यायला नको, गंभीर प्रकरण आहे. जातीवाद होऊ नये यासाठीचे प्रयत्न Marathi Maharashtraचे आहेत. सुनीता आंधळे यांची ही वारकरी शिक्षण संस्था आहे का? आणि खरमाटे नावाच्या पत्रकारांनी सांगितल्याप्रमाणे जर ती मुलगी त्या ठिकाणी मुलासोबत राहिली असेल, वरच्या मजल्यावर राहिली असेल, तरी वारकरी शिक्षण संस्था आहे की त्या ठिकाणी लफडेखोरांना लपून बसण्यासाठी, अय्याशी करण्यासाठीचं ठिकाण आहे? याचं उत्तर सुनीता आंधळे यांनी, राष्ट्रीय कीर्तनकार सुनीता आंधळे यांनी द्यावं, हीच त्यांच्याकडून माफिक अपेक्षा आहे. जर त्या चुकीच्या नाही आहेत, त्यांना खरंच बदनाम केलं जात आहे, खरंच त्यांच्यावर कोणाची मेहरबानी नाही आहे, खरंच त्यांच्यावर कुठल्या एका राजकीय नेत्याची मेहरबानी नाही आहे जो वारंवार त्यांच्या बिल्डिंगमध्ये येत असतो, काय ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत किंवा मग आहेत, या सगळ्या गोष्टींचा खुलासा एकदा त्या ठिकाणी सुनीता आंधळे यांनी पत्रकार परिषद घेऊन करावा, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणाहून मी करतोय. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. आणि पुन्हा एकदा आठवण करून देतोय, या प्रकरणामध्ये, सुनीता आंधळे प्रकरणामध्ये तुम्हाला काही माहिती असेल किंवा मग आळंदीच्या काही कुठल्या प्रकरणामध्ये काही माहिती असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुमची माहिती गुप्त ठेवली जाईल, तुम्हाला कुठल्याही प्रकारची त्रास अडचण होणार नाही याची ग्वाही आम्ही या ठिकाणाहून घेतोय. आम्हाला माहिती द्यायची नसेल तर कुठल्याही प्रकारच्या पोलिसांना, कुठल्याही पोलिसांना त्या ठिकाणी जाऊन ती माहिती देऊ शकता. जिथं कोणाचं एखादं शोषण झालं, ज्यांच्यावर कोणावर अन्याय झाला आहे, या सगळ्या गोष्टीसाठी पोलीस न्याय देतील अशी अपेक्षा करूयात. खूप खूप धन्यवाद.